अगदी.
राणाजींचा उल्लेख केला तुम्ही, तर त्यांच्याबद्दल बोलायलाच पाहिजे, कारण ते इतक्या उत्तम पद्धतीने जेव्हा कविता म्हणतात, सादर करतात, इतकं छान ऐकत राहावं असं वाटतं.
<chuckles> हो.
म्हणजे तुम्ही तुमची बोलण्याची जी शैली आहे कायम ऐकत राहावं असं वाटतं.
<chuckles>
ते एक वेगळ्या शैलीने त्या गोष्टी सादर करत असतात. त्यांच्यासोबत हा जीवन प्रवास करत असताना एक अशी व्यक्ती इतकं छान काही ना काहीतरी छान सादर करते, बोलते, काय असतं ते?
हं, हं. <chuckles>
कारण ते जेव्हा मुलाखतीमध्येही कायम सांगता ना, जेव्हा ते तुम्हाला कविता ऐकवायचे आधी, आणि ती कविता ती सोशल मीडियावर पण प्रचंड मोठ्या प्रमाणात viral झाली.
हं. हो. <laughs> <laughs> हो.
काय प्रिय कहकर प्रिय लिखकर नीचे नाम तुम्हारा, काय कमालीचं आहे.
हां, प्रिय लिखकर हां, नीचे लिख दूँ नाम तुम्हारा. <laughs> आहे ना.
तुमच्यासाठी काय असतं हे सगळ्या गोष्टी?
नाही, मला खूपच मला असं वाटतं की एक असा जीवनसाथी मिळणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे की अ, ज्याच्याबरोबर जो माझा अत्यंत जवळचा मित्रसुद्धा आहे. म्हणजे नवरा बायको मध्ये अनेकदा संवाद कमी होऊ शकतो, पण एक मित्र म्हणून तो असल्यामुळे तो संवाद कधीच संपत नाही.
वाव,
<laughs> आणि अ, ते इतकं चांगला विचार करतात, इतके बुद्धिमान आहेत, इतकं वाचन आहे त्यांचं, तर त्यांच्याबरोबर त्यामुळे कधीही असं अं, बसून गप्पा मारण्यात अ, म्हणजे मजाच येते.
विविध विषयांवर बोलताय.
विविध विषयांवर. बरं, व्यवसायाबद्दल पण सल्ला आम्ही एकमेकांचा घेतो, तेही माझा घेतात, मीही त्यांचा घेते. तर एका प्रोफेशनमध्ये असण्याचं पण खूप एक मोठं भाग्य आहे.
मोठं राईट.
आणि अ, कारण खूप कमी लोक आपल्या प्रोफेशनबद्दल अम, त्यांना माहीत असतं. एक अ, म्हणजे एक बाहेरची जी अ, वृत्ती असते ना, ती अशी की हां हे ग्लॅमरस, मग हे असेच असतील, तसेच असतील, असे.
हम्म हम्म
आणि हां, पण आपण जे जगतो ते ॲक्च्युली अगदीच साधारण आयुष्य असतं आपलं, साधं आयुष्य.
आतल्या गोष्टी वेगळ्या असतात.
आपण पण म्हणजे सकाळी उठून घरकाम वगैरे असतंच, आणि मग नंतर you know घराची चिंता, मुलांची, आणि ते सगळं असतंच.
हो हो.
त्यामुळे ते काही वेगळं आयुष्य नाही आहे असंच. त्यामुळे आमचं घरचं आयुष्य इतकं मस्त असतं. आम्ही चौघेजणं खूप गप्पिष्ट पण असतो आहोत, आणि आम्हाला एकमेकांचं ऐकायला पण खूप आवडतं.
हम्म
त्यामुळे हा प्रवास खूपच सुखद आहे असं मी म्हणेन. आणि मला वाटलं नव्हतं की लग्नानंतर अ, माझं आयुष्य इतकं सुंदरपणे बदलेल. <chuckles> कारण ती एक कुठेतरी भीती असते ना आपल्याला की अरे हे वर्क होईल की नाही.
वाव. हो, काय होईल.
आणि पण अ, खरंच मी म, खूप लकी आहे की राणाजी माझे जीवनसाथी आहेत.
दोन.